नमस्कार मंडळींनो, काय म्हणतास, कसे आसास? मजेत ना? मजेतच राहा. आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आज तयारी करून बसतोय, मालवणाक जावचो असेल. वातावरण थोडासा 2-4 दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी बरा होता, पावसाचा वातावरण होता, पण आता परत तसाच हिंबार चालू झाला, निंबार, तर थोडासा गरम होता. तर मी आता मालवणाक जातले. मालवणात एक सगळेजण एकत्र येतलेत आणि तिकडे व्हिडिओ वगैरे ता सगळ्या तुमका माहिती असा. सगळे एकत्र येल्याच्या नंतर व्हिडिओ चालू केल्याच्या नंतर कोंबड्यांका आरडाक काय होता काय समजत नाही. म्हणजे लोकांका दाखव, आमच्याकडे कोंबडी भरपूर आहेत ती. तर तिकडे जातलो, तिकडे जाऊन सगळे भेटतले, तिकडे व्हिडिओ बनवतलो. आणि आत्ता माझ्यासोबत छोटा नकाशे असा, तो आणि मी असे हिमरातना तडपडत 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 जातलो. कारण मोठ्या गाडयेचं काय झालं माहिती आहे, त्याच्या वायफरचा काम येता, तर ती टाकलंय, तर तिने सांगितल्याने 1-2 दिवस जातले. तर म्हटलं आता टू व्हीलरशिवाय पर्याय नाही, कारण जर ती तशीच गाडी घेऊन गेला आणि समजा अचानक पाऊस येतो तर पुढच्या पाणीच जर फुसूक कोण नाही तर माका दिसताला कसा. तर म्हटलं तो प्रॉब्लेम घे आपल्या पाठसून घेऊन जाण्यापेक्षा काय आता काम होऊन देत, आपण टू व्हीलरने मस्त एन्जॉय करत काळे होत जाऊया. त्यासाठी फुल टी शर्ट घातले, म्हटलं हात काळे होतीत. असो हा बोलत राहण्यात जर वेळ घालवलाय तर माका पुढे पोचाक वेळ लागतलो. तर आपण तिकडे गेल्यावरतीच भेटूया. पुढे मालवणात गेल्याच्या नंतर काहीतरी प्लॅन असा, जो मालवणांना परत 20 किलोमीटर जायचं असा, असं मी ऐकलं आहे. तर बघू, त्यापेक्षा आपण इकडनं निघूया, इकडे वेळ करूया नको, नाही तर माका तिकडे जाऊन मालवणात एकटो टाकतील आणि मग परत तिकडे जायचं लागेल. चला तर मग डायरेक्ट भेटूया मालवणात. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय आहे, काय आहे? हो, काय म्हणता?
बरं, I love you.
I love you too. अरे त्याला टाकून दिलं माका.
सकाळी देवगड.
ए थांब थांब, आधी एंट्री.
<laughs> थेट नदी.
वेडा कुठचा? काय म्हणतोस?
नमस्कार.
काय म्हणतो अशी काय हा?
मासे
हळू आहे, काय बोलतो ते आपण आणतो ना त्यातला प्रकार.
जित्ते मासे. अरे हाय कोण चावता मला?
गो गो बाय, खंय पळता तुझो ब्लॉग.
हाय कोण चावता माझ्या काय समजत नाही. ए, happy happy birthday, happy birthday, happy birthday, happy. थांब, अरे थांब.
आज नाही, उद्या आहे.
हो, मग आधी सांग करून ठेव.
मासे बनवून घेणार देत असतील तर खाणार असेल तर आपण आधी ह्यांना विचारून खाणार असतील.
अरे नाही, ती त्याला विचार ना तो.
ए, मासे बनवतला ना?
चिकन वगैरे आहे ना, बिर्याणी बिर्याणी.
आपण घेऊ घेऊ.
ऐकलं ऐकलं. हा, तर मंडळींना आम्ही आता खंय पोचलो? तळोशीत, तळाशील.
तळाशील. तोंडवळी.
तोंडवळी तळाशील. हे लळचो सगळं वांदोचा. इकडे शेळी काढतात काका. ह्या भावाशीचा कोण, ह्या भावाशीचा घर हा, सर्वेशचा घर हा इकडे आणि त्यासाठी आम्ही इकडे इल्लो. सगळी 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 ह्याच्यातच पडली आहेत. खेकडे खेळत रे, खेकडे खेळत.
आतमध्ये आहेत भरपूर.
कोणचा आहे प्लांट? हा, डेअरिंग करतो रे. पण ते इकडनं तिकडे जाणार ना शेळे ह्या खेकडे?
त्याच्या आतच राहतो खूप. एवढे एवढे आहेत, लकीन मागे काढलं नाही, एवढे एवढे खेकडे होते.
मग कसे काढायचे आता आपल्या ह्याच्यातले?
पगोला टाकायचा, कुर्ल्याचा मांस लावायचा, खाऊ घेतले उचलायचा.
चल ना, काढी एखादं.
पगोला आणि कुर्ले कोंबडीचा मांस नाही.
पगोला काय? आणले नाही ना चिकन?
चिकन नाही रे, कोंबडीचा आतडी बितडी होती. सकाळी मुळे वेळ गावतो.
काय हे सगळे बाहेर उभे काय का?
तर आपला बाळा कसा आहे बघा. शाळी पडतो.
या काकांच्या घराकडे आम्ही इलव खरे, पण यांनी ना 30-40 तरी शेळी खाल्यानी असतली, होय ना?
Double double.
हा, तुमच्या घरातले असते तर दिला असतास तुम्ही.
मनापासून thank you.
तुम्ही दुसरीकडे म्हटलंय, तुम्ही दुसरीकडे म्हटलंय.
तुझ्या प्रेमाचा गोडवा त्यामध्ये आला.
काय परत एकदा म्हण.
तुझ्या प्रेमाचा गोडवा त्याच्यात आतमध्ये मिसळला.
एकदा हस ना. खोबरा, बुळबुळीत खोबरा अडकला,
बुळबुळीत खोबरा.
अडकला घशात. हा, किती घाले नाही बघा तिकडे लावले नाहीत, पण ते उपडे गेल्यानी. काय नाव खराब करतात. नको. हा, तसला करू नको रे. काय तसला काय करीत राहू नको. काय गो, टेन्शन मध्ये कशाक? इकडे बाहेर हवा आहे.
ए बाबानू, ए वाढूक सांगू, जेवण वाढूक सांगू, जेवण वाढूक सांगू, वाढूक सांगू. ए, समुद्रावरती येऊन घरात बसत मग हय ना बाहेर. चल चल.
पाच
तुका उत्तर माहिती मग काय घालून उपयोग?
असं तो असं म्हण नाही, माका नाही माहिती. तूच सांग ना मग.
तू तू तुझी भाषा बरी आहे.
नको नको, तू सांग.
तो असं म्हणता, पाच बैल असतात, त्यातलं एक बैल मरता, दोन विकून टाकतात, मग उरले किती?
पाच बैल असतात.
ऐक ऐक ऐक, मी सांगते आता. पाच बैल होते, त्यातून एक मेला, दोन विकून टाकले, किती उरतले?
चार.
कसे चार?
अरे एकच मेलाय ना.
दोन विकले, दोनच रावले नाही.
नाही, दोन आहेत ना पण
चार.
दोन.
जिवंत. चार चार.
हा.
चार.
चार चार.
इतके पण गणित कच्च नाही माझं.
हे पाच चार उत्तर चारच हा.
मेलेलं पण उत्तर चारच हा. अरे मेलेलं पण थंयच ना.
एका कसं सांगते मी एका
ए पाच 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 पाच
पाच मेलेलो थंयच
हा.
पाच.
मेलेलं थंयच हा, पाचच हो.
मेलोच नाही तो रे.
मेलेला पण तिकडे, तो गेला कुठे?
नाही मेलो तरी तो थंयच हा.
अरे विकून टाकतात ते गेले दोन तीन.
पाच बैल होते, एक मेला,
हा.
हा.
दोन विकून टाकले.
एक मेला. हा.
हा, तीन तीन.
मी सांगते पाचच.
चार रवले.
पाच पाच.
प्रश्न परत विचारा.
1 मे, 1 मे तारीख आहे.
पाच बैल असतात.
मेलो असा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हे तारीख आहे, तारीख आहे.
हा म्हणजे पाच रावले.
मग पाचच रव.
तीन रावले. 1 मे तारखेला दोन विकून टाकले, पाचातले 1 मे तारखेला दोन विकले, तीन राहिले.
तीन राहिले, पाच राहिले, पाच राहिले,
मी मान्य करते माझा गणित कच्चा, पण एवढा
पण एवढा
पाच राहिले.
काहीतरी
काहीतरी ना आमका समजलात नाही.
आमका समजलंच नाही.
माका नाही आवडला.
अरे, 1 मेला म्हणजे
समजलं.
तीन मग मी तीन नाही, तीन म्हणून सांगलं तर तू नाही म्हणून का सांगलं?
1 मे तारखेला.
मग
लॉजिक हे बंट्यान सांगितलं.
लॉजिक मागा नाही, तू फक्त कितीचे विचारलेलं, लॉजिक सांग म्हणून सांगू नव्हतं.
लॉजिक असं बाकी.
ए चला चला उद्ध्वस्त.
ए आता शायरी आहे काय? शायरी आहे काय?
शायरी शायरी
हा साहेब.
शायरी हा.
शायरी
माय
हा हा शायरी.
शायरी.
चल सांग, चल बोल बोल बोल
हा हा
डोळे बारीक झाले.
बोल बोल बोल.
हा.
आज रात जश्न होगा,
यस बेबी.
वा वा
साथ में मजा करेंगे, ऐसा था हमारा ख्याल.
यस.
आज रात जश्न होगा, एक साथ मजा करेंगे, ऐसा था हमारा ख्याल.
वा वा.
लेकिन अब तो जी करता है इस समंदर में डूब मरे, इन सबके सुन के सवाल.
हे माझ्या आणि शुभमसाठी होता काय?
आमच्या दोघांसाठी जातात.
दोघांसाठी होता. एक दोन बायका असतात.
दोन बाईक. हा वा
दोन दोन बायका. हा, एक असतं इंग्लिश बाई आणि म्हणजे ती इंग्लिश
वा.
इंग्लिश बाई नाही, लेडी असणार ना.
बोलत असते. ओ
इंग्लिश लेडी.
English lady.
म्हणजे ती इंग्लिश बोलत असते आणि एक असतं ती मराठी. हा, तर सफरचंदाचं झाड असतं. तर ती ना इंग्लिश बाई असते ती वर असतात झाडात आणि मराठी बाई अशी खालनं जायत असतात झाडाच्या. तर वरनं सफरचंद खाली पडतात. हा, वरनं सफरचंद खाली पडतात तर ती इंग्लिश बाई ओरडता, "My apple, my apple, my apple" असं. म्हणजे अशी ती सुरुवात एकदम फास्ट फास्ट बोलत असतात. तर ती मराठी बाई पळता कशाक
ऍपल घेऊन पळता की
तिचं नाव माया असत.
नाही.
मायापल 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 मायापल.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
पहिला कोडा.
ए माझा सांग ना, मी एक सोडवलेलं आहे. माझा मी एक सोडवलेलं आहे तर सांग ना. मी पण एक सोडवलेलं आहे.
हा मंदारने एक.
पण त्या शूट नाही झाला म्हणून सांग.
शूट नाही झाला जरा.
यस यस, टाळ्या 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 टाळ्या. बस बस बस. आता कसं प्रोत्साहन मिळालं.
आता कट करशील हे?
नाही नाही.
Time is money.
Mandar कसं काय, बरं आहे ना?
किती फ्लॅश पेटतो.
बरं आहे ना?
आता बोल, आता बोल.
शॉर्ट रेडी आहे, रील करतो.
ओके चला ए, चला ए, रेडी ए. स्पॉट दादा,
हे खुर्ची खुर्ची.
अरे प्रतीक काय?
स्पॉट दादा.
आता ए, खिडकी इकडे पण, खिडकी बंद होणार.
सॉरी. ए चला, ए चला, ए ए पुढचे पुढचे कलाकार कोण होत? पुढचे कलाकार कोण होत? माझा आहे ना पुढे. हा ए रोहित.
रोहित.
ए, ए, दगड वाजू कर ना.
मोबाईल इकडे बाहेर
ए बाबा थांब.
आधी रील शूट करा मग बीटीएस.
अरे भेटतो एका.
ए देते तुला मी.
ह्यो कोणाचो?
शुभमचा, सोड.
ए बाहेर ये ना जरा.
लाईट लाईट करणार.
लाईट करू.
हे ते एका जागा ठेवा.
लाईट बंद कर बाजू.
रोहित हाईड हो.
रागिनी MMS चालू आहे. अच्छा, शुभम घेतलंय.
शुभम कसा ओरडणार आहे?
रागिनी MMS.
अरे इकडे राहा. डॉली डॉली आत ये.
ए आई तो हात दिसता रे तुझो.
रोहित तिकडे प्रतीक गेलो.
खिडक्या फोडू नका.
आधी तो
ए प्रतीक रेडी हा.
ए रोलिंग म्हटल्यावर तुमचा ऍक्ट सुरू झाला पाहिजे. ऍक्शन म्हटल्यावर खिडक्या बंद होणार.
ऍक्शनला खिडक्या बंद होतले मग.
ए रोहित जरा आणि उघड खिडकी.
किंचाळा बिंचाळा आणि जावा बाहेर.
ओके.
वेळ जास्त घेऊ नका.
रोलिंगलाच लाईट बंद करू ना.
सगळे शुभम धडपडत धडपडत जा जरा असो. हा रेडी.
यांनी लाईट ब्लिंक केलं.
ऍक्शन.
अरे काय काय
अरे आधीच पळाले.
काय मेला काय हो करता?
लेट झाला. ऍक्शन लेट झाला.
वन मोर वन मोर.
तू अरे तू का लाईट सुटा पूर्ण.
ए जा जा लवकर.
एक ओरडला तरी चालत कोणतरी लाईट बंद झाल्यावर. ए प्रतीक.
जल्दी करो भाई, मैं payment extra.
Ready ready ready.
Over time.
Shot ready.
अरे तो प्रतीक असो का? प्रतीक
चला इलो गेलो.
चला.
चला रेडी.
ए
कॅमेरा. हा खिडकी रेडी. रोहित रेडी. हा कॅमेरा.
रोलिंग.
परत.
परत परत, थांब थांब.
कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू, तुम्ही कंटिन्यू. बाबा सॉरी, परत.
डॉली बंद.
कंटिन्यू कंटिन्यू, काम
चालू ठेव, चालू ठेव.
ऍक्शन.
Shot ready. तुझा काय अगो? चला ओके, चालू आहे, चालू आहे तिकडे.
या होतं रे 10 सेकंद.
नाही नाही, पहिलं काय होणार, तो खिडकीतनं मागच्या मध्ये आणि एकत्र ती खिडकी खिडकी.
ए, तूच बोल ऍक्शन.
ऍक्शन म्हणूच नका, फक्त त्यांनी खिडकी बंद करून घेतलं की
ऍक्शन नकोच म्हण.
आणि हे ओरडून पडतं बघा तुम्ही. खिडकी बंद करायचं.
ओके, ऍक्शन कोण म्हणणार?
तुझ्या डिपेंड.
रेडी रेडी, मस्त करा.
काय यार, किती वेळ? चला.
ये चला.
ए, मी बिर्याणी वाटतो घरी.
चला ए चला, चल ना चल ना. क्या काय लकणे का, लकणे का काढते?
11 तारखेला आदिनाथचा वाढदिवस आहे. ये. मशीन बिशीन घेऊन ये.
मशीन नाही माझ्याकडे, बस.
काहीच आहे.
तर काहीच तुम्ही इकडे बघू शकता.
काहीच तुम्ही इथे बघू शकता.
चादर घाल.
होय होय होय, झाला. अरे झाला.
गाणं लावणार ना.
चला, कॉपीराईट लागतलं. चला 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 चला.
झाला. 1 2 3 start.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. चला चला, जावा ए, जावा जावा जावा, लवकर जावा, लवकर जावा.
हजारो साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. तर मंडळींनो, सकाळ झाली, जेवेपर्यंत आमका 4 वाजलेले आणि लोकेशन बघा कसला होता. या घर समोर समुद्र. का आला तुझा? खंय जाऊया? ते खंय जाऊया? इलय. ए बाबा, एवढा सकाळी उठवून घ्या घातला असता आधी सांगा. हे कशा उठवून घातलं नाही रे ते का? तर मग उठवून कशा घातला असता तरी सांगा.
जाऊचा.
होय.
घरा घातला, बस झाला.
एवढा लवकर?
बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल तर गेला.
ए बाबा नु, काय झोपाचा नाही होता तुमका?
नींद चुरा ली मैंने.
काय झाला काय?
सनम तूने.
चल बाबा चल. चला मंडळींनो, आम्ही चाललो पुढे. काय जातो काय माहिती नाही, झोपेत काय.
आणि हो झोपलो रातभर आणि आम्ही जागे हो. समजला?
सब ambitious लोग.
2 तास झोपले मी फक्त.
आम्ही झोपलोच नाही. तू 2 तास तरी झोपले, सांग सांग.
चला.
आम्ही झोपलो नाही.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओ तो.
हमें सोने नहीं देते और जिम्मेदारियां हमें जगने नहीं.
जाऊ दे.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. अरे इथे अरे बाहेर येतो, इथे गर्दी करू नका, बाहेर येतो मी. Thank you, thank you. <laughs>